लहानपणी मला नवा वासा म्हणून एक धडा होता, मला खूप आवडायचा. गरीब घरची बहीण असती, भावाची खूप श्रीमंती असती, बहिणीच्या लेकराचे फाटके तुटके कपडे असतात. आणि मग भाऊ घरी एक खूप मोठा कार्यक्रम ठेवतो, पण त्या बहिणीला बोलवत नाही. का तर मळकी ब पोरांच्या अंगावर फाटके तुटके कपडे, बहिणीची मळकी फाटलेली साडी आणि भाऊ भावाचे इकडले पाहुणे रावळे खूप मोठे असतात. जर बहीण भावाच्या घरी गेली तर भावाची इज्जत जाईल म्हणून तो बोलवत नाही. पण शेजाऱ्या पाजाऱ्याकडून बहिणीला कळतं की आपल्या भावाच्यात कार्यक्रम आहे आणि मग ती लहान लहान पोरं हट्ट करतात की आई चल की मामाच्या घरी कार्यक्रम आहे, मामाच्या घरी जेवायला चांगला आहे चल. आता लेकरांच्या हट्टापुढं आईचं चलत नाही, आई लेकरं उचलते आणि घेऊन जाती. जेव्हा बहिणीला बघितलं की भावाच्या आणि भाऊजाईच्या चेहऱ्यावर आट्यापिट्या पडत्यात, भाऊ जवळ येतो, म्हणतो तू कशाला आली ग म्हणतो इथं, माझी इज्जत घालवायला आली का, इथं आमचे खूप मोठे पाहुणे रावळे येणार आहेत म्हणते, आणि आलीस तर नव्ह आता तर एका कोपऱ्यात बस भांडे कुंडे घास. तेवढे तिथं एक जण येतो, विचारतो ही कोण आहे, तेव्हा ती सांगतो की आमच्या घरची मोलकरी नाही, भांडे घासणारी बाई आहे. बहीण रडती, जेवण घी जेवण करती आणि घरी निघून जाती. घरी जात असताना तिला एक म्हातारी आढळती. म्हातारी विचारती, बाई काय झालं तुला? म्हातारी देवी असती. तिनं सगळं झालेला प्रकार सांगते. म्हातारी म्हणते मी तुला एक नवा वासा देते, उतू नको मातू नको, घेतला वासा टाकू नको. मग म्हातारी तिला नवा वासा देते. त्या म्हातारीनं सांगितल्याप्रमाणे ती बहीण सगळं करती, उतत नाही मातत नाही, घेतला वासा टाकत नाही. बहिणीला खूपच श्रीमंती, ती सोन्या नाण्यानं मोडून जाती. मग भाऊ एके दिवशी बहिणीला खूप आग्रहाने आणि हट्टाने जेवायला बोलवतो. मग बहीण जाती भावाच्या घरी जेवायला. भावाच्या घरी जेवायला गेल्यानंतर मग पाटफीट मांडलेला असतो भाऊजाईनं बहिणीला जेवण्यासाठी. पण बहीण म्हणती दादा थांब. तिनं हातातल्या पाटल्या काढती, पाटावर ठेवती, गळ्यातलं नेकलेस काढती, पाटावर ठेवती, माळ काढती, पाटावर ठेवती, अशी एक एक करून सगळे दागिने पाटावर ठेवती. आणि मग त्या दागिन्याला जे भाऊजाईनं वाढून आणलेलं, भावानं वाढून आणलेलं ताट असतं ती पहिलं त्याच्यातले एक एक घास काढून त्या दागिन्याला ठेवती. तेव्हा तिला भाऊ विचारतो, अगं ताई हे काय करत आहेस? तेव्हा ती सांगते, दादा आज तू मला नाही जेवायला बोलवलेलं, तर तू ह्या सोन्या नाण्याला आणि ह्या दागिन्याला बोलवलेलं आहेस. काही दिवसापूर्वी माझी गरिबी होती, त्यावेळेला तुम्हाला दारातल्या दारातून खरकटं खाऊन पाठवलेलं होतंस. आज माझ्याकडे श्रीमंती आली म्हणून तू मला एवढा मानापानाने बोलवत आहेस. तेव्हा भाऊ बहिणीची माफी मागतो. तर भावांनो, श्रीमंती आली लाजू नका, गरिबी आली माजू नका. आणि जसं ह्या बहिणीनं उतू नको मातू नको असा वासा घेतला तसा तुम्ही सगळ्यांनी तसा वासा घ्या. आणि गरिबी आहे कुणाची तरी म्हणून त्यांना नाकारू नका, कारण दिवस सगळेचे बदलत असतात.